दक्षिण मुंबईतील फोर्ट परिसर या परिसराचा खऱ्या अर्थाने विस्तार व विकास झाला ब्रिटिशांच्या काळात. आज इतकी वर्षे उलटली तरी ब्रिटिशांनी निर्माण केलेल्या दोनशे ते अडीचशे वर्ष जुन्या हेरिटेज वास्तू तशाच्या तशा सुस्थितीत पाहायला मिळतात. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात फोर्ट परिसरातील horniman circle व asiatic society पाहणार आहोत आणि त्या सर्वांचा इतिहास देखील जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी आल्यावर एक खूप विदारक चित्र मला पाहायला मिळालं. आपण सुशिक्षित आहोत आणि आपण जबाबदार नागरिक आहोत त्याचं आपण भान राखायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं. अ, मुंबईच्या फोर्टच्या कॅमेरा गल्लीत माझं काम होतं म्हणून मी आता मुंबईला आलेलो आहे आणि आता दुपारचे वाजलेले आहेत अडीच आणि अ, खूप वेळ आहे तसा माझ्याकडे, तर मी म्हटलं कुठेतरी फिरून येऊया. तर आता माझ्याकडे बराच वेळ असल्यामुळे आता मी चाललेलो आहे आपलं हुतात्मा चौकात आणि फ्लोरा फाउंटनला. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपली साथ करायला आलेला आहे मंदार, आपला मित्र. मंदारला तुम्ही अ, याच्या अगोदर दोन तीन ब्लॉग्समध्ये बघितलं असणार, ठाण्याच्या एक दोन ब्लॉग्समध्ये तुम्ही पाय पाहिलं असणार मंदारला. आणि आता मंदारसोबत मी चाललेलो आहे आता हुतात्मा चौकात.
हुतात्मा चौकाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याला सध्या मेट्रोच्या भुयारी मार्गिकेचं काम सुरू असल्याने त्याच्या मागच्या रस्त्याने निघालो. वाटेत खाद्यपदार्थ तसेच विविध वस्तूंची दुकानं आहेत. त्यासोबतच आजूबाजूला फोर्ट परिसरातील ब्रिटिशकालीन बांधकाम पद्धतीच्या इमारती सर्वत्र दिसतायत. एकेकाळी इकडच्या वास्तूंमध्ये ब्रिटिशांची विविध सरकारी कार्यालये होती. मंदार आणि मी फोर्टच्या हेरिटेज वास्तूची सफर एन्जॉय करतोय. साधारण दहा ते पंधरा मिनिटे चालत आम्ही प्रसिद्ध horniman सर्कलपाशी पोहोचलो. आम्ही फक्त हुतात्मा चौकात जाणार होतो, परंतु म्हटलं आता इथपर्यंत आलोय तर horniman सर्कलला एक राऊंड मारावा. या चौकात डावीकडून horniman सर्कलकडे निघालो. ही अनोखी एल्फिन्स्टन इमारत रेन्झी वॉल्टन नावाच्या आर्किटेक्टने दीडशे वर्षांपूर्वी बांधलेली. व्हेनेशियन गॉथिक शैलीत, म्हणजेच इटलीच्या व्हेनिस नावाचं जे शहर आहे तेथील स्थापत्यशैलीमधील बांधकामाची ही प्रतिकृती आहे. सध्या ही इमारत टाटा समूहाच्या आधिपत्याखाली आहे व सर रतन टाटांचं खाजगी कार्यालय याच इमारतीत आहे. याच परिसरात जी लाल वास्तू दिसते ते मुंबई समाचारचं मुख्य कार्यालय. हे आशिया खंडातलं सर्वात जुनं वृत्तपत्र. अठराशे बावीस साली स्थापन झालेल्या या वर्तमानपत्राला दोन हजार बावीस साली दोनशे वर्ष पूर्ण झाली. त्यांचं आधी the Bombay Chronicle या नावाचं इंग्रजी वृत्तपत्र देखील होतं व त्याचे एडिटर होते बेंजामिन हॉर्निमन आणि त्यांच्याच नावावरून या भागाला आता horniman circle हे नाव पडलंय.
ब्रिटिश असून सुद्धा ते त्यांच्या इंग्रजी वर्तमानपत्रामधून ब्रिटिशांच्या अमानुष कृत्यांवर आगपाखड करायचे. या सर्कलच्या मधोमध एक उद्यान आहे. त्याची आखणी अठराशे एकोणसत्तर साली सुरू केली व अठराशे बहात्तर साली बांधून पूर्ण झालं. त्या उद्यानाचं प्रवेशद्वार लंडनच्या हाईड पार्क, केन्सिंग्टन पॅलेस आणि इतर उद्यानांशी साधर्म्य असणारं आहे. ब्रिटिशांची बांधकाम आणि शहर नियोजनाची दृष्टी काळाच्या किती पुढे होती ते अशा वास्तू आणि खास करून दक्षिण मुंबईकडे बघून समजतं. त्यांनी बांधलेल्या कित्येक वास्तू देशभरात अजूनही शतकं उलटून गेली तरी टिकून आहेत. तीच दूरदृष्टी आपल्या राजांकडे देखील होती, परंतु काळाच्या ओघात दुर्दैवाने ते फारसं जतन करण्याचा कुणाला अट्टाहासच नाहीये. आता horniman सर्कलला एक राऊंड मारायला निघालो. इमारत आणि खांबांमधल्या मोकळ्या भागाच्या रचनेला आर्केड असं म्हणतात. फोर्ट भागातील बहुतांश इमारती याच रचनेच्या आहेत. याने फुटपाथ इमारतीने कव्हर होतं, त्यामुळे या जागेचं पाऊस आणि उन्हामुळे संरक्षण तर होतच, तसंच भर उन्हात सुद्धा आतमध्ये थंडावा जाणवतो. सर्कलला हेरिटेज इमारती दिसल्या, एक क्षण लंडनला आल्याचा भास झाला. या जागेला मिनी लंडन म्हणून सुद्धा तेव्हा ओळखलं जायचं. या सर्कलचं आधीचं नाव एल्फिन्स्टन सर्कल असं होतं. जवळपास गोलाकार अडीच एकरात ही जागा पसरली आहे. मुंबईत त्या काळी एक ब्रिटिश गव्हर्नर होते ज्यांचं नाव सर बार्टल फ्रेअर. त्यांनी लंडनच्या धर्तीवर तेथील स्टोनहेंज नावाची एक जागा आहे त्यावरून प्रेरित होऊन याची प्रतिकृती तयार केली. येथील इमारती व्हिक्टोरियन आणि एडवर्डियन शैलीतील आहेत, म्हणजेच व्हिक्टोरिया राणी आणि तिचा मुलगा किंग एडवर्ड यांच्या राजवटीच्या खुणा दर्शवतात. सध्या इथल्या इमारतींमध्ये महत्त्वाची कार्यालयं, बँका, मोठाली ब्रँडेड दुकानं आहेत. त्या चौकातून पुढे horniman सर्कलच्या दुसऱ्या टोकाला पोहोचलो. पुढे आल्यावर या टोकाला रस्ता ओलांडून समोरच सर्वात जुनी asiatic library दिसली. आधी समोरूनच लायब्ररी पाहिली व रस्ता ओलांडून लायब्ररीकडे जायला निघालो. लायब्ररीपाशी आल्यावर त्याच्या पायऱ्या चढून वर जाऊ लागलो. ग्रंथालयापर्यंत जायला एकूण तीस जिने आहेत. या लायब्ररीचं अनोख्या पद्धतीचं स्ट्रक्चर कायमच आपलं लक्ष वेधून घेतं. शुभ्र रंगाची लायब्ररी लांबून सुद्धा कायम आपल्याला आकर्षित करते. खूप साऱ्या चित्रपटांमध्ये आपण ही लायब्ररी पाहिलीच असणार. चित्रपटात एखादं कोर्टाचं दृश्य दाखवायचं झाल्यास हीच वास्तू प्रामुख्याने दाखवली जाते. त्यासोबतच मगाशी पाहिलेल्या horniman सर्कलच्या हेरिटेज इमारती आणि ही लायब्ररी प्री वेडिंगवाल्यांचा हक्काचं डेस्टिनेशन. आता पायऱ्या चढून लायब्ररी बाहेर आलो. याचे काहीशा अंतरावर असलेले अनोखे खांब जवळून आणखीनच भारदस्त व आकर्षक वाटतायत. एकूण आठ खांब या ठिकाणी आहेत. जसे निराळे खांब तशाच लायब्ररीच्या जाळीदार अनोख्या खिडक्या.
अठराशे तेहतीस साली कोलोनेल थॉमस कॉपर यांनी ही वास्तू डिझाईन केली. या वास्तूला टाउन हॉल म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अठराशे अठरा नंतर व्यापारासाठी आलेल्या ब्रिटिशांनी आपल्या देशावर राज्य करायला सुरुवात केली. या वास्तूचे बरेच भाग हे लंडनमध्ये बनवून नंतर त्याला येथे आणून जोडण्यात आलं. हे खांब देखील लंडनमध्येच बनवून बोटीने आणण्यात आलेले. यातील उरलेले जे चार खांब होते ते भायखळ्याच्या क्राइस्ट चर्चमध्ये वापरले गेले. रोमन आणि ग्रीक आर्किटेक्चर शैलीमधील दोनशे फूट रुंदीची ही वास्तू आहे. ही वास्तू मुख्यत्वे एक टाउन हॉल आहे. asiatic library ही त्याची भाडेकरू. या टाउन हॉलमध्ये तेव्हा महत्त्वाच्या बैठका, व्याख्यानं तसेच चर्चा वगैरे व्हायच्या. या वास्तूत सेंट्रल लायब्ररी, asiatic library तसेच पोस्ट ऑफिस असे विविध अंग आहेत. asiatic society लायब्ररीची स्थापना अठराशे चार साली पेशाने वकील असलेल्या सर जेम्स मॅकिंटॉश यांनी केली. सुरुवातीला या लायब्ररीचं नाव the literary society of Bombay असं होतं. अठराशे सव्वीस साली इंग्लंडच्या रॉयल एशियाटिक सोसायटीसोबत ही लायब्ररी जोडली गेली. त्यानंतर याचं नाव Bombay branch of Royal Asiatic Society असं झालं. भारत स्वतंत्र झाल्यानंतर रॉयल एशियाटिक सोसायटीसोबतचे संबंध संपले. एकोणीसशे चोपन्न साली या लायब्ररीचं नाव asiatic society of Bombay असं झालं. बॉम्बेची मुंबई झाल्यानंतर asiatic society of mumbai असं याचं नाव पडलं. सर जेम्स मॅकिंटॉश हे मुंबई प्रांताचे त्यावेळचे न्यायाधीश होते. त्यांच्यासारख्याच काही इंग्रज व्यक्तींना भारताचा इतिहास, उपनिषद याबद्दल समजलं तेव्हा त्यांना भारतीय सभ्यतेचं महत्त्व पटलं. आपली संस्कृत हस्तलिखितं त्यांना आकर्षित करून गेली. ब्रिटिशांना आपल्या संस्कृतीबद्दल सुद्धा अधिक जाणून घ्यायचं होतं. त्यांना ते ज्ञान संपूर्ण पाश्चिमात्य देशामध्ये पोहोचवायचं होतं. तेव्हा वैचारिक बैठकींसाठी मुंबईत अशी जागा नव्हती. मुंबईत एक समृद्ध ग्रंथालय हवं, जिथे भारतीय भाषा, समाजशास्त्र, तत्वज्ञान, इतिहास यावर अभ्यास केला जाईल असं त्यांना वाटलं होतं. आणि अठराशे चार मध्ये परळच्या गव्हर्नर हाऊसमध्ये सतरा विद्वान एकत्र आले व त्यांच्या संकल्पनेमधूनच लिटररी सोसायटी ऑफ बॉम्बे उदयास आली. त्यानंतर लिटररी सोसायटी ऑफ बॉम्बेने तेव्हा दहा हजार रुपयांचा निधी लायब्ररी व संग्रहालयासाठी उभा केलेला. मग या वास्तूत अठराशे तेहतीस साली रॉयल एशियाटिक सोसायटीची स्थापना झाली. त्या काळी इथे फक्त युरोपियन लोकांनाच प्रवेश होता, पण त्यांना कळून चुकलं की स्थानिकांशिवाय इथलं रिसर्च करणं शक्य नाही. सर माणिकजी करसेतजी यांना प्रथम भारतीय सभासद व्हायचा मान मिळाला. त्यानंतर भाऊदाजी लाड संस्थेच्या व्यवस्थापन समितीवर पोहोचले व ते आयुष्यभर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून या संस्थेवर राहिले. महामहोपाध्याय पी व्ही काणे यांनी हिस्ट्री ऑफ धर्मशास्त्र यावर इथेच काम केलं, ज्याबद्दल त्यांना भारतरत्न मिळालेलं. त्यानंतर कावसगी जहांगीर, जगन्नाथ शंकर शेठ, भाऊदाजी लाड, भगवानलाल इंद्राजी, दोराबजी टाटा हे देखील याचे सदस्य होते. त्यांनी त्यांच्या खाजगी संग्रहालयातील बरीचशी पुस्तकं या संस्थेला दान केलेली.
अठराशे तीस मध्ये टाउन हॉलच्या या वास्तूत एशियाटिक सोसायटीचा कारभार हलवण्यात आला, जो आजपर्यंत इथेच सुरू आहे. त्याआधी मुंबईतील बऱ्याच वास्तूंमध्ये ही सोसायटी होती. या लायब्ररीत जवळपास साठ लाख पुस्तकं तसेच जर्नल्स आहेत. सोळाव्या शतकातील महाभारताची संस्कृत हस्तलिखितं आहेत. दुर्मिळ पुस्तकांबरोबर Sanskrit, Prakrit, Persian, Arabian, Marathi, Gujarati, Urdu, Greek, Latin, Italian आणि इंग्रजी या भाषांतील हस्तलिखितं येथे आहेत. सोळाव्या, चौदाव्या तसेच बाराव्या शतकातील सुद्धा बरीच हस्तलिखितं येथे आहेत. हे फक्त ग्रंथालय नसून एक रिसर्च इन्स्टिट्यूटच आहे. सोसायटीच्या म्युझियममध्ये सोपारा अवशेषांचा समावेश आहे. खूप साऱ्या दुर्मिळ गोष्टी संग्रहालयात आहेत. अठराशे ब्याऐंशी मध्ये एक प्रसिद्ध पुरातत्व व संख्याशास्त्रज्ञ होते. त्यांना प्राचीन शिलालेख वाचता यायचं. त्यांचं नाव होतं भगवानलाल इंद्रजी. हे या सोसायटीचे मानद सहकारी होते. त्यांना त्यावेळी मुंबईजवळील नालासोपारा येथे खोदकाम करताना बौद्ध स्तूप मिळाले. मौर्य साम्राज्यांच्या खुणांबरोबरच राजा अशोकाचे शिलालेख देखील इथे मिळाले. तसेच आठव्या आणि नवव्या स्तूपाच्या मध्ये एक दगड खोदला गेला व खूप मौल्यवान गोष्ट तिथून मिळाली आणि ती म्हणजे एक तांब्याची डबी. ती काही साधीसुधी तांब्याची डबी नाहीये, तर त्या तांब्याच्या डबीत आहे एक चांदीची डबी, त्यात एक काचेची डबी, त्यात एक सोन्याची डबी आणि त्या सगळ्या आतल्या डबीत आहे काही सुवर्ण फुलं व काही भांड्यांचे तुकडे. असं म्हटलं जातं की जे अगदी छोटे छोटे भांड्यांचे तुकडे मिळाले ते गौतम बुद्धांच्या भिक्षू पात्राचे तुकडे आहेत. सोसायटीच्या नाण्यांचा संग्रह बारा हजारांच्या वर आहे. सर विल्यम फ्रेअर, कवासगी जहांगीर आणि गव्हर्नमेंटने दिलेली नाणी तर आहेतच. पाचव्या शतकातील कुमारगुप्ताची सुवर्ण मुद्रा आपल्याला इथे पाहायला मिळते. अकबराची सोन्याची मोहर इथे आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील नाणी देखील इकडे पाहायला मिळतात. अठराव्या शतकातलं महाभारताचं पर्शियन भाषांतरण, दांते या इटालियन लेखकाची सुप्रसिद्ध the divine comedy, बाराव्या शतकातलं एक संस्कृत हस्तलिखित, जैन तीर्थंकर वासुपूज्य यांच्या जीवनावर आधारित शहानामा ऑफ फिरदोसी हा पर्शियन ग्रंथ, संस्कृतमधील महाभारतातला अरण्यक पर्व, कुटील स्क्रिप्टमधील गौतम बुद्धांवरील हस्तलिखित हे आणि आणखी बरेच ग्रंथ इथे पाहायला मिळतात. आतमध्ये मुंबईला घडवणाऱ्या अनेकांचे पुतळे जागोजागी पाहायला मिळतात. या वास्तूला आता दोनशे वर्ष व्हायला होतील, तरी ही वास्तू अजूनही शाबूत आहे. अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर अठराशे अठ्ठावन्न साली ब्रिटनच्या महाराणीने एक जाहीरनामा काढला. तो जाहीरनामा भारतात चार ठिकाणी कलकत्ता, मद्रास, अलाहाबाद व बॉम्बे येथे वाचून दाखवला. त्या जाहीरनाम्याप्रमाणे आधी एक कंपनी येथे राज्य करत होती, आता इंग्लंडची राणी या देशावर राज्य करणार आहे व तो जाहीरनामा मध्यावर उभं राहून बॉम्बेच्या गव्हर्नरने बॉम्बे प्रेसिडेन्सीसाठी वाचून दाखवला. तेव्हा horniman circle नव्हतं, बॉम्बे ग्रीनची ही जागा तेव्हा मोकळी होती. तेव्हा समोर उभं राहून लोकांनी हा जाहीरनामा ऐकला. horniman circle त्यानंतर साधारण पाच वर्षांनी बांधलं गेलं. मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःची जागा मिळेपर्यंत परीक्षा आणि दीक्षांत समारंभ टाउन हॉलमध्येच पार पाडायचे. मुंबई विद्यापीठाच्या पहिल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या बॅचमध्ये महादेव गोविंद रानडे व रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांनी आपल्या परीक्षा इथेच दिलेल्या.
मुंबईत त्यावेळी महत्त्वाच्या सभा, गव्हर्नरचं स्वागत तसेच निरोप समारंभ टाउन हॉलमध्येच व्हायचं. टाउन हॉलच्या या पायऱ्यांना गांधी, नेहरू, जिन्ना, टिळक अशा सगळ्यांचे पाय लागलेत. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा गांधींच्या अस्थी दर्शनासाठी इथेच ठेवलेल्या. कापसाच्या पहिल्या बाजारपेठेची सुरुवात इथूनच झालेली. मुंबईचं हे पहिलं कॉटन ग्रीन, म्हणजे आजचं जे कॉटन ग्रीन आहे त्याचा उगम इथलाच. पुढे ती कुलाब्याला हलवण्यात आली. कुलाब्यानंतर आता जिथे कॉटन ग्रीन स्थानक आहे तिथे ती स्थिरावली. त्यानंतर तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड एल्फिन्स्टन यांच्या पुढाकाराने एक सुंदर उद्यान झालं, म्हणून याचं नाव एल्फिन्स्टन सर्कल झालं. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर याचं नामकरण horniman circle असं झालं. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये या उद्यानाचं टाटा समूहाकडून अठ्ठेचाळीस लाख रुपये खर्च करून नूतनीकरण करण्यात आलं. वरून या परिसरावर एक नजर टाकली. पायऱ्यांच्या दोनही बाजूंना प्रत्येक पायरीवर कुंड्या ठेवल्या आहेत. त्याने परिसराला आणखी चार चांद लागलेत. गेल्या दोनशे पंधरा वर्षांमध्ये विस्पी बालापोरिया या एशियाटिक सोसायटीच्या प्रथम महिला प्रेसिडेंट बनल्या आहेत. सोसायटीच्या अधिकृत मेंबर्सनाच या लायब्ररीत प्रवेश दिला जातो. लायब्ररीची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत आहे. आतील वास्तू ही डस्ट प्रूफ म्हणजेच आतमध्ये धुळीचा कणही जाणार नाही अशी व्यवस्था केली आहे.
तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे एशियाटिक लायब्ररीला आणि या ठिकाणी आल्यावर एक खूप विदारक चित्र मला पाहायला मिळालं. म्हणजे जागोजागी इथल्या पायऱ्यांवरती. गेल्या काही दिवसांपूर्वीच याचा मी व्हिडिओ आणि न्यूज पाहिलेली आणि इकडे आल्यावर मला त्याची खात्रीच बसली. म्हणजे ते तुम्हाला मी आता दाखवतो. हे बघा, या पायऱ्यांवरती बघा नक्की काय करून ठेवलं आहे लोकांनी. इकडे जागोजागी अशी घाण केलेली आहे, सगळीकडेच आहे. म्हणजे अशा कुठे अशा प्लॅस्टिकच्या बाटल्या आहेत किंवा खाण्याचे रॅपर्स आहेत. आणि इकडे जर पाहाल, इकडे तुम्ही पाहू शकता किती छान अशा कुंड्या मांडून ठेवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, म्हणजे आपण काय म्हणावं या गोष्टीला, सगळं खाण्यापिण्याच्या वस्तू आणि रॅपर्स वगैरे सगळं ठेवलेलं आहे. इतका छान असा परिसर आहे आणि या ठिकाणी खूप सारे परदेशी पाहुणे इकडे भेट द्यायला येतात. माझ्यासमोरच दोन तीन परदेशी पाहुणे इकडे ही लायब्ररी पाहून गेले. म्हणजे आपण त्यांना नक्की काय दाखवणार आहोत, आपल्या मुंबईचा आणि भारताचा ही संस्कृती आपण दाखवणार आहोत का त्यांना? तर हे करणं थांबवा मित्रांनो. म्हणजे अशा चांगल्या ठिकाणी येत असाल ना तुम्ही तर असं घाण करू नका. आपण सुशिक्षित आहोत आणि आपण जबाबदार नागरिक आहोत त्याचं आपण भान राखायला पाहिजे. असं पण नाही की इकडे कचरा कुंडी नाही आहे. तुम्ही इकडे पाहू शकता, मला वाटतं तुम्हाला दिसत असेल इकडे, हे बघा, इकडे तुम्ही पाहू शकता. हे बघा इकडे हे लायब्ररीच्या बाजूलाच तुम्हाला इकडे कचरा कुंडी दिसेल. म्हणजे साधे एक दोन पावलं चालत येऊन आपण या कचरा कुंडीमध्ये आपण कचरा नाही टाकू शकत. म्हणजे इत-, इतके आपण बेजबाबदार नागरिक आहोत का? आणि हा कचरा नेमका कोणी उचलायचा? ही जबाबदारी काय फक्त प्रशासनाचीच नाही आहे, ही जबाबदारी आपली पण आहे की आपण त्या स-, त्या गोष्टींचा भान राखायला पाहिजे.
खरं तर हा व्हिडिओ मला सेंट थॉमस कॅथेड्रल चर्च आणि हुतात्मा चौकात जाऊन थांबवायचा होता, परंतु येथील सर्व जागांना ऐतिहासिकदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व असल्याने चर्च व हुतात्मा चौक पुढील भागात दाखवणार आहे.